व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवी प्रभाग रचना नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. प्रशासनाच्या मते ही रचना नागरिक संख्या, भौगोलिक सुविधा आणि कार्यक्षम प्रशासन या सर्व निकषांवर आधारित आहे. मात्र या नव्या रचनेवरून राजकीय वादळ उठलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी थेट नाराजी व्यक्त करत यावर आक्षेप घेतला आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने या रचनेला पक्षपाती ठरवत न्यायालयात जाण्याचा इशाराही दिला आहे. नव्या रचनेनुसार पुणे शहरात एकूण एक्केचाळीस प्रभाग निश्चित करण्यात आले आहेत. मागील निवडणुकीमध्ये त्रिसदस्यीय प्रभाग पद्धती होती, जी आता एकसदस्यीय प्रभाग पद्धतीने बदलण्यात आली आहे. यामुळे अनेक प्रभागांचे सीमांकन हे पूर्णपणे बदलले गेले असून काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे मजबूत असलेले बालेकिल्ले विभागले गेले आहेत. यामुळे सत्ताधारी भाजपला लाभ होईल असा आरोप देखील राष्ट्रवादी काँग्रेसने केला आहे. उपमुख्यमंत्री आणि पुण्यातील एक प्रभावशाली नेता म्हणून ज्यांची ओळख आहे ते अजित पवार यांनी ही प्रभाग रचना पक्षपाती असून विरोधकांच्या ताकदीच्या भागांमध्ये जाणून बुजून हस्तक्षेप करण्यात आल्याचा आरोप देखील केलेला आहे. ही रचना केवळ प्रशासनिक नसून त्यामागे राजकीय हेतू आहेत असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. या घडामोडींमुळे सत्ताधारी युतीमधील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट अंतर्गत तणाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांनी ही रचना रद्द करण्याची मागणी देखील करत उच्च न्यायालयात धाव घेण्याचा इशारा दिला आहे. जर असा दावा न्यायालयात गेला तर पुणे महापालिका निवडणुकीच्या वेळापत्रकावर परिणाम होऊ शकतो. पुणे महापालिकेची निवडणूक ही नेहमीच राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाची मानली जाते. या निवडणुकीतून राज्याच्या राजकारणाचे भवितव्य ठरत असते असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळेच प्रत्येक पक्षासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. प्रभाग रचनेवरून सुरू झालेला वाद हीच गोष्ट अधोरेखित करतो. प्रभाग रचना ही केवळ प्रशासकीय प्रक्रिया नसून तिचा थेट संबंध राजकीय गणितांशी असतो. पुणे महापालिकेच्या नव्या रचनेवरून निर्माण झालेला हा वाद हे सिद्ध करतो. या वादाचा अंतिम निर्णय न्यायालयात होतो की राजकीय चर्चेत हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.